I News.
Baglan तालुक्यातील साल्हेर किल्ल्याचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाल्याने आमदार दिलीप बोरसे यांच्या समवेत साल्हेर गावातून किल्ल्यावरील देवी मंदिरापर्यंत शिवप्रेमी व आदिवासी बांधव भगवे ध्वज व वीर एकलव्यांचा ध्वज नाचवत जल्लोष साजरा करून किल्ल्याच्या पायथ्याशी नतमस्तक झाले. साल्हेर किल्ल्याचे युनेस्कोच्या यादीत नाव समाविष्ट झाल्याने भारत सरकारचा मोठा निधी प्राप्त होईल, त्यातून किल्ल्यासह परिसराचा सर्वांगीण विकास साधता येईल, असे आमदार दिलीप बोरसे यांनी सांगितले. साल्हेर किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व असून हा सर्वात उंच किल्ल्यांपैकी एक आहे. समुद्रसपाटीपासून पाच हजार एकशे पंचेचाळीस फूट एवढ्या उंचीवर साल्हेर किल्ला असून महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा उंच किल्ला मानला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे एकाहत्तर मध्ये हा किल्ला जिंकून घेतला होता. सोळाशे बहात्तर मध्ये मराठे व मोघलांमध्ये पहिली थेट लढाई झाली होती. ही लढाई महत्त्वाची ठरली कारण ही पठारी भागात लढली गेलेली व मराठ्यांनी विजय मिळवलेली लढाई होती. साल्हेर व सालोटा किल्ला खोल दरींमधील एकत्रित गड प्रवासासाठी प्रसिद्ध आहे. गडावर हत्तीचे पाय, धान्य कोठारे, टाके, किल्ल्यावरील अनेक वास्तूंचे अवशेष आजही पाहावयास मिळतात. हत्तीच्या पायासारखे खडक, पुरातन पाण्याच्या टाक्या, गुहा, धान्य कोठारे, मार्गदर्शक दरवाजे व बुरुज आहेत. किल्ल्यावर महादेवाचे मंदिर असून स्थानिकांच्या श्रद्धेचा भाग या ठिकाणी आहे. दसऱ्याला या ठिकाणी यात्रा भरत असते. एकोणावीसशे बहात्तर साली मुघल सरदारांनी साल्हेर किल्ल्यावर हल्ला केला होता. शिवाजी महाराजांनी मोरोपंत पिंगळे आणि प्रतापराव गुजर यांच्यासह मराठा सैन्य पाठवले होते. ही लढाई म्हणजे मुघलांवर मराठ्यांनी केलेला थेट हल्ला होता. या लढाईत मराठ्यांनी मोठा विजय मिळवला आणि मुघलांचे मनोबल खच्ची केले होते. पर्यटनाचे महत्त्व व ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध असा हा उंच किल्ला आहे. साल्हेर किल्ला केवळ दुर्ग नसून तो शौर्य, पराक्रम, स्वराज्याच्या लढाईचे प्रतीक आहे. बागलाणच्या इतिहासात साल्हेरचे स्थान हे सांस्कृतिक, धार्मिक, सामाजिक दृष्टिकोनातून अत्यंत गौरवपूर्ण आहे. आज झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आबा बच्छाव, तालुकाध्यक्ष प्रवीण पवार, शरद भामरे, बाजार समितीचे माजी संचालक भाऊसाहेब आहिरे, नरेंद्र आहिरे, योगेश सूर्यवंशी, मधुकर चौधरी, सरपंच भीमखेत, गिरिदास महाले, मधुकर भोये, साल्हेरचे सरपंच शांताराम मोरे, मधुकर देशमुख, पुरातत्व विभागाचे अनिल गोटे, केळझर धरण कृती समितीचे अध्यक्ष संजय सोनवणे, कृती समितीचे सचिव कैलास बोरसे यांच्यासह असंख्य आदिवासी बांधव व baglan तालुक्यातील शिवप्रेमी उपस्थित होते.
I न्यूज.